मित्रांनो, अरावली पर्वतरांग आता नष्ट केली जाणार आहे. 100 मीटरपेक्षा कमी उंचीचे डोंगर कापून टाकले जाणार आहेत. अरावलीमध्ये आता कुठेही मायनिंग करता येईल, हा निर्णय एन्व्हायरमेंटच्या विरोधात आहे. हे सगळं सध्या रील्स आणि सोशल मीडियावरती सांगितलं जात आहे. पण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयात असं कुठेही म्हटलेलं नाही की 100 मीटरपेक्षा कमी उंचीचे डोंगर कापून टाकले जाणार आहेत. त्यामुळे हा 100 मीटरचा दावा पूर्णपणे अफवा आहे. रीलमध्ये सांगितलं जात आहे की आता अरावलीमध्ये कुठेही मायनिंग केली जाऊ शकते, पण रिअलमध्ये या निर्णयात अनरिस्ट्रिक्टेड किंवा अमर्यादित मायनिंग अलाउड केलेलीच नाही. जोपर्यंत एक सायंटिफिक आणि sustainable mining management plan court approve करत नाही, तोपर्यंत अरावली भागात नवीन मायनिंग लायसन्स कुणालाच दिलं जाणार नाही. रीलमध्ये सांगितलं जात आहे की सगळे डोंगर आता कापून टाकले जाणार आहेत, पण रिअलमध्ये जंगल, वन्यजीव क्षेत्र, पाण्याचे स्रोत आणि डोंगर हे सगळं आधीप्रमाणेच पूर्णपणे प्रोटेक्टेड राहणार आहे, कारण संरक्षित भागामध्ये कोणत्याही प्रकारची मायनिंग अलाउड नाही. रीलमध्ये सांगितलं जात आहे की हा निर्णय एन्व्हायरमेंटच्या विरोधात आहे, पण रिअलमध्ये खरं तर हा निर्णय बेकायदेशीर मायनिंग थांबवण्यासाठी घेतलेला आहे. अरावलीचं जे नुकसान झालेलं आहे ते नियमबद्ध मायनिंगमुळे नाही, तर इलिगल मायनिंग नेटवर्कमुळे झालेलं आहे. म्हणून सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय अरावलीला तोडण्यासाठी नाही, तर अरावलीला वाचवण्यासाठी घेतलेला आहे. अशा रील पाहून घाबरू नका, आधी पूर्ण माहिती समजून घ्या, कारण अशा गोंधळाचा फायदा नेहमी चुकीचे लोक उचलत असतात.